हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर खूप जण मला भरपूर प्रश्न विचारतायत, भरपूर, तर त्याची मला उत्तरं द्यायची आहेत. तुमचं वजन कसं कमी झालं, हे ते, आणि त्याचं हे द्या, माहिती सांगा किंवा काय केलं तुम्ही, हे सगळं मला विचारत असतात. पण मला ना इतक्या दिवसापासून टाईमच नाही भेटला, त्याच्यामुळे वे व्हिडिओच नाही काढला. तर तो आणि अजून भरपूर केसांविषयी पण विचारलं जातं आहे की केस तुमचे छान झाले, तुम्ही काय यूज करता किंवा काय लावले तुम्ही, हे सगळे प्रश्न आहेत. तर म्हटलं की आता चला व्हिडिओ काढून टाकावा. तर आता पहिल्यांदा सांगा मी कशी दिसते, कारण एका व्हिडिओसाठी मी हे लुक क्रिएट केलं होतं. इंस्टाग्रामचा व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत आता येईल. म्हणजे हे काय तयारी वगैरे, हे बघा सगळं इथं मांडून ठेवलं आहे मी. आणि आता म्हटलं तो व्हिडिओ झाला, एडिटिंग बाकी आहे त्याची, तर म्हटलं तोपर्यंत आपलं हा व्हिडिओ काढून टाकावा. तर भरपूर वजन होतं माझं, भरपूर भरपूर, म्हणजे खूप कंटाळले. घरचेसुद्धा मला म्हणायचे बापरे किती जाड झाली. घरचेसुद्धा म्हणायचे बापरे, म्हणजे मागं तर काहीतरी काय पण बोलत असतील, कारण स दुसऱ्यांना बोलतात म्हटलं मला का नाही. तर मी ठरवलं होतं की नाही आता आपलं कसं पण कमी करायचं, कसं पण. बाहेरचे तर बाहेरचे पण ठेवत होते, व्हिडिओ काढत होते, तर प्रेक्षक लोक पण नावं ठेवायचे, तुझं आधी वजन कमी कर, हे कर, ते कर. आणि माझं मला पण असं जाणवायचं की नाही का की धाप लागते कुठं चालताना किंवा पाय दुखतायत, कारण पायाचं वजन जे आपलं वजन होतं स्वतःचं ते सगळं पायांवरती पडत होतं आणि त्याच्यामुळे पण खूप हे होत होतं, पाय दुखत होते. त्याच्यानंतर दम्याचा त्रास होता मला, तर तुम्हाला माहितीच आहे ते. आणि जाड जाड माणसाला ना लवकर आजार जे आहेत ते लवकर लागतात, त्याच्यामुळं मला ना, आणि जाड व्यक्ती वयापेक्षा जास्त मोठा पण दिसतो, बरोबर. आणि आणि त्यात मी जॉबला जायचे आणि जॉबला जायचे त्या त्याच्यामुळं मला काय जमलंच जमतच नव्हतं. घरी म्हणजे सकाळी उठा, पाचला उठायचं, सगळं काम आवरायचं आणि त्यानंतर दीदीला शाळेत साव सोडवायचं, तिचं सगळं डबे वगैरे, म्हणजे सगळा स्वयंपाक वगैरे करायचं, भांडी वगैरे घासून जायचं, किचन साफ करून जायचं, त्यानंतर जॉबला जायचं, आल्यानंतर मग जे तिथं चार तास यायचं, त्या धावपळीत जेवायला वेळ नव्हता ना, खाण्यापिण्याला ना झोपायला, कसलाच नाही. आल्यानंतर जेवायचं, झोपायचं, संध्याकाळी पण थोडं संध्याकाळचं काम करायचं, स्वयंपाक वगैरे करायचं, जेवायचं, झोपायचं, एवढं ते काम होतं माझं. व्हिडिओ पण नव्हते येत जास्त ना काय नव्हते का तर त्या जॉबमुळे. आणि वजन वाढायला पण तेच कारणीभूत असे, अवेळी खा अवेळी खायचं हे ते, आणि पूर्ण सगळं बदलून गेलं होतं माझं. तर त्याच्यामुळे सगळे नावं ठेवत होते मला, घरचेसुद्धा म्हणायचे किती जाड झाली आहे, किती हे झाली आहे आणि काय काम आहे, खायचं आहे झोपायचं फक्त, बाकीचे कामच नाही दिसत. बरोबर, जाड माणूस असले ना त्यांना बाकीचे कामच नाही दिसत, आपण काय करतोय हे ते. तर मी मनावर घेतलं, म्हटलं नाही, आपल्याला ही सिच्युएशन बदलायला पाहिजे आणि आपण स्वतःसाठी, दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी तरी काहीतरी केलं पाहिजे. तर त्यामुळं मग मी निर्णय घेतला की आपण करायचं बाबा, डाएट तरी करायचं, खाण्यावर नियंत्रण ठेवायचं, तोंडावर कंट्रोल ठेवायचं. आधीपासूनच होतं माझं खाण्यावर नियंत्रण, तोंडावर कंट्रोल. आणि नंतर तर मग मी जेव्हापासून मी करायला लागले तेव्हापासून ते सुरूच झालं. तर पहिल्यांदा एक महिना केला मी, पहिल्यांदा एक महिना असंच वर्कआउट केलं व्हिडिओमध्ये बघून, जे आपण यूट्यूब असतं ना, तर यूट्यूबवरती बघून मी वर्कआउट करायला सुरुवात केली. त्यानंतर तेच सांगाल ते डाएट, मग ते डाएटमध्ये मी सकाळचं नाश्ता पोहे वगैरे खायचे. त्यानंतर दुपारी लवकरच जेवायचं, भाकरी खायची त्याच्यामध्ये, आणि भात पण कमी केला होता. त्यानंतर संध्याकाळी पण लवकर जेवायचं, म्हणजे आठच्या अगोदर जेवायचं. आ काय ग, आठच्या अगोदर जेवायचं, असं माझं रुटीन होतं. महिनाभर वर्कआउट केला आणि वर्कआउट म्हणजे योगा म्हणतो ना आपण, जे झोपून वगैरे असतं तो, त्याच्यानंतर उभा राहून ते सगळं केलं मी. यूट्यूबला जे दाखवते ते सगळं केलं पूर्ण महिनाभर. त्या महिन्यामध्ये माझं एक किलो पण कमी नाही झालं वजन, जेवढं होतं तेवढंच होतं. आणि माझं वजन किती होतं माहिती का, अडुसष्टपर्यंत, सत्तरपर्यंत गेलं होतं, सत्तरपर्यंत. एक किलो पण, एक इंचसुद्धा हललं नाही काटा इकडल्या तिकडे, एवढं करून सुद्धा. मग माझी मैत्रीण हे करायची, आणि हे मी ॲडव्हर्टाईज वगैरे काही करत नाही, हे माझा स्वतःचा अनुभव सांगते, स्वतःचा. रुपाली म्हणली होती, अहो ताई इथं का ना, ती आता दोघींची मैत्रीण एकच होती, त्याच्यामुळे ती म्हटली की अहो ताई बघा ना तिने कसं केलं किती ह्याच्यामध्ये. आणि माझी ताई पण करायची, मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, सांगितलं नव्हतं, तिकडे गेले होते तेव्हा सांगितलं होतं की अहो मग तुम्ही बोलले होते अरे हे ते ते प्रोडक्ट आहेत असं तसं. तर ती पण यूज करायची, तिला पण मी तेव्हा सांगितलं नाही मला करायचं तर मी असं करणार, वजन कमी नॅचरली करणार, हे करणार ते करणार असं म्हणून. आणि रुपालीला पण तेच सांगितलं, नाही नाही मी कोणते प्रोडक्ट नाही यूज करणार, मी हाय तेच माझं हे करणार आणि नंतर मी वजन कमी करणार, वर्कआउट करणार, तोंडावर कंट्रोल ठेवणार, डाएट करणार. केलं सगळं, एक इंच पण कमी नाही झाला वजनामध्ये, फरक नाही पडला. त्यानंतर मग मी त्या मैत्रिणीला हे केलं की म्हटलं तर मी एवढं महिनाभर केलं की मला काहीच नाही, एक किलोसुद्धा नाही वजन कमी केलं एवढं तोंडावर कंट्रोल ठेवून. मग ती म्हटली अगं इकडे आपण क बघूया. मग तिच्याकडे गेले, त्यानंतर वेटलं वेटचं बघितलं किती आहे, अडुसष्ट ते अडुसष्टच होतं. त्यानंतर मग म्हटलं काय करावं, मग ती म्हटली हे हे प्रोडक्ट आहेत ते घे तू, मी सांगते म्हणून घे, एक महिनाभर बघ कसं आहे, नाहीतर दोन तीन दिवस लिंक बघ, ती लिंक एक देते तुला मी, ती बघ, जॉईन कर आणि त्याच्यावरती तुला जसं वाटतं तसं योगा वगैरे कर. यो तुला जर आवडलं, तुला जर इंटरेस्ट वाटला, तुला जर त्याच्यावर विश्वास बसला तरच तू घे. तर म्हटलं ठीक आहे, मी केलं. त्यानंतर ते लोक सांगत होते ह्या ह्या आजारावर ते उपयोगी पडलं, ह्यांचं ते तेवढं कमी झालं, त्याचं एका माणसाचं किती दीडशे किलो वजन होतं, त्याचं पंच्याहत्तर टक्के निम्म्याच्या निम्मा माणूस कमी झाला. म्हणजे माझ्या मी जेवढी होते ना त्यापेक्षा जास्त वजन त्यांनी कमी केलं. म्हटलं काहीतरी आहे, म्हटलं एक महिनाभर करूया आपण काहीतरी. पैसे नव्हते, काय नव्हते, नसतातच, आपण आता हाऊसवाईफ म्हटल्यावरती नसतात, पण तरी पण मी साठवलेले थोडेसे पैसे, त्यातून मी काय केलं, ते प्रोडक्ट घेतले प्रोडक्ट घेतले आणि खायला सुरुवात केली. लिंक वगैरे तिने दिली होती. महिना एकवीस दिवसाचं चॅलेंज घेतलं मी, एकवीस दिवसाचं एकवीस दिवसाचं चॅलेंज घेतलं आणि त्याच्यामध्ये मी सगळं करायचे, म्हणजे दोन टाईम वर्कआउट करायचे, एक एक टाईम, कारण मला एकवीस दिवसाच्या मध्ये मला लवकरात लवकर कमी करायचं होतं. मला गावाला जायचं होतं आणि गावाला मध्ये माझी नवीन पर्सनॅलिटी जी आहे ती मला दाखवायची होती की मी म्हणजे एका महिन्यात माणूस काय करू शकतो. एकवीस दिवसात चॅलेंज घेतलं, त्याच्यामध्ये सगळं फॉलो केलं, ते त्यांनी जे दिलेलं मला न्यूट्रिशन होतं ते खाल्लं, दोन टाईम वर्कआउट केला, तोंडावर कंट्रोल केला आणि बघितलं. एकवीसव्या दिवशी गेले वजन चेक करायला, नाही सॉरी बावीसव्या दिवशी गेले वजन चेक करायला, पाच किलो वजन कमी झालं होतं माझं, पाच किलो. आणि इकडून सगळा फॅट लॉस झाला होता, कमरेचा सगळा फॅट लॉस झाला होता, इकडचा सगळं उतरलं होतं. दहा दिवसातच मी ते, आणि दहा दिवसात मी ते हे सुद्धा नव्हतं खाल्लं, साखर सुद्धा नाही खाल्ली, ती तिळगुळ असतं ना ते सुद्धा नाही खाल्ला, एवढं मी कंट्रोल ठेवलं होतं जिभेवरती. थोडंसं चिकन वगैरे खाल्लं होतं, चिकन वगैरे नव्हतं खायचं, भात पण नव्हतं खायचं, पण आम्ही आईन ते एकदा गेले होते हॉटेलला, तेव्हा तेव्हा मग खाल्लं होतं. दोन वेळा चिटिंग झाली माझी, दोन तीन वेळा, आणि तेव्हा खाल्लं होतं थोडंसं थोडंसं, ते बी भीत भीत. <laughs> आणि ते झालं, पाच किलो वजन कमी झालं, साडेचार पाच किलो कमी झालं. मला लय भारी वाटलं आणि दिसायला पण ते व्यवस्थित दिसायला लागलं की म्हटलं नाही आता हे करायलाच पाहिजे आपण. आणि परत पश्चाताप झाला की आपण ते जर मिस्टेक नसत्या केल्या, त्या जर चिटिंग नसत्या केल्या दोन तीन वेळा, तर अजून माझं कमी झालं असतं. कारण भरपूर लोकांनी माझ्यासोबत दहा दहा किलो वजन कमी केले, आठ आठ किलो वजन कमी केले आणि माझं निम्मं क झालं कमी. तर त्याच्यामुळे कुठंतरी मला थोडंसं हे पण वाटलं आणि कुठंतरी वाटलं हां आता अजून एक एक महिना घेते आणि एक महिन्यानंतर मला अजून भारी वाटेल. तर आत्तापर्यंतची तुम्हाला जर्नी कशी वाटली हे सांगा आणि पुढची जर्नी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टा सांगते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि मग तो मोठा व्हिडिओ कोण बघत नाही. तर संपूर्ण माझं वजन किती कमी झालं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि पुढं अजून मी ते प्रोडक्ट घेते का कसं का काय, कोणतं प्रोडक्ट हे पण मी तुम्हाला सांगते, कारण आत्ता मी फक्त जर्नी माझी सांगते. कोणतं प्रोडक्ट वगैरे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल आणि किती वेट लॉस झाला, किती फॅट लॉस झाला हे पण सांगते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. Video आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट व्हिडिओ न नक्की टाका. तर चला बाय बाय.